आज रोजी जय मातादी ऑटो महाराष्ट्र सरकार द्वारा देण्यात येणारी इलेक्ट्रॉनिक गाड्यांची सबसिडी वाटप शुभारंभ. सदर कार्यक्रम नामदार राधाकृष्ण विखे पाटील व खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या उपस्थितीत होणार होता. पण या कार्यक्रमाच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे रस्ता रोको आंदोलन होते, त्यामुळे हा कार्यक्रम सर्वसाधारण करण्यात आला. या जय मातादी ऑटोचे संस्थापक कैलासवासी मनोज अर्जुनराव निर्मळ व आताचे जय मातादीचे मालक बाबासाहेब निर्मळ काका अशी यांची ओळख असलेले काका यांनी मनाचे मोठेपण ठेवून आज रोजी सर्व ग्राहकांना चेकद्वारा सबसिडीचे वाटप शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला जय मातादीमध्ये मोठ्या संख्येने ग्राहक उपस्थित होते. त्यांच्या नगर जिल्ह्यामध्ये शाखा राहुरी फॅक्टरी, वांबोरी, नेवासा, लोणी, श्रीरामपूर, निमगाव जाळी, आश्वी या ठिकाणी भव्यदिव्य असे शोरूम आहेत. हा सर्व आढावा घेतला जिल्हा प्रतिनिधी क्रिस्पेब वरपे अहमदनगर यांनी. बघूया सविस्तर बातमी काय आहे.
फास्ट F4 म्हणून आणि त्याचा चांगला रिझल्ट आहे. आणि मी आता कमीत कमी 1.5 वर्ष झाले गाडी चालवून. चांगल्या रिस्पॉन्स पण चांगला आहे आणि काही त्रास नाही आहे. ॲव्हरेज पण चांगला आहे, 140च्या वर ॲव्हरेज आहे तिचा. मी अहमदनगरमध्ये मुकुंदनगरमध्ये राहतो, तर म्हणजे काहीच हे नाही, चांगलं रिस्पॉन्स आहे.
म्हणजे आजच्या काळाच्या ओघामध्ये गाडी आपल्या परवडते म्हणायची आहे की नाही?
हो, बिलकुल परवडते, कारण माझं रोजचं 50 ते 60 किलोमीटर माझं रोजचं रनिंग आहे. तर बिलकुल म्हणजे परवडते. म्हणजे कमीत कमी रोजचं 50-60 किलोमीटर रोजचं माझं रनिंग असल्यामुळं पेट्रोलचं तर भाव आता एवढे वाढल्यामुळं इलेक्ट्रिक गाडी परवडते खूप.
मी मुकुंदर येथे राहतो. मी सध्या ॲज ए प्राध्यापक म्हणून चान्सलर ज्युनियर कॉलेजमध्ये काम करतो. तर ॲक्च्युली ही गाडी बाईक दुसऱ्या कंपनीच्या मानाने किंवा ॲज कम्पेअर टू दुसऱ्या कंपनी मानाने खूप स्पीड खूप जास्त आहे याचा. म्हणजे इतकं पिकअप आणि स्पीड सगळ्यात जास्त आहे. तर त्या मानाने सगळ्यात चांगली गाडी आहे दुसऱ्या बाईकच्या हिशोबाने. आणि
पेट्रोलच्या मानाने तुम्हाला गाडी परवडते म्हणायची.
पेट्रोलच्या ना खूप चांगली गाडी परवडते.
कोणती कंपनी म्हणली?
ही ओकाय कंपनीची गाडी आहे. ह्याला घेऊन आम्हाला 1.5 वर्ष झाले, काही प्रॉब्लेम नाही गाडीमध्ये, चांगली गाडी आहे. सर्वांनी घ्यावी ही सर्वांना विनंती आहे.
ओके.
मी आप्पासाहेब शिंदे, इथंच सम्राटनगर नव नागापूरला राहतो. मी 1.5 वर्षापूर्वी ओकायाची फास्ट F4 ही गाडी घेतली होती.
हां.
तिचा अतिशय चांगला रिझल्ट मिळाला. मी एकदा चार्जिंग केल्यावर जवळजवळ 35 ते 40च्या स्पीडनं मी 180 किलोमीटर गेलेलो आहे. तेव्हा ही गाडी मला अतिशय फायद्याची ठरली.
तुम्ही रोजच्या किती गाडी, तुम्हाला प्रवास किती आहे रोजचा?
माझा दररोजचा प्रवास 80-90 किलोमीटर वापरतो मी.
सर्विसला?
सर्विसला?
सर्विसिंग.
नाही नाही, सर्विसला कुठं आहे?
सर्विसला इथंच सन फार्मा कंपनीत आहे.
म्हणजे आजच्या मितीला गाडी ही सर्वसामान्याला परवडू शकते आहे की नाही?
हो, परवडती. म्हणजे माझा 3-4 हजार रुपये महिन्याचा खर्च वाचला.
हां हां. किती वर्षापूर्वी घेतली तुम्ही गाडी ही?
मी गाडी 1.5 वर्षापूर्वी घेतलेली आहे.
अच्छा.